नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत आपण ऑप्शन्समध्ये मॅन्युप्युलेशन कसं होतं आहे ते बघणार आहोत. ओके, तर हे आहे आता मी निफ्टीचं इथं प्रीमियम लावून ठेवलं आहे आणि जिथं मी या कॅन्डलला पॉईंट आउट केलं आहे, जिथं कर्सर पॉईंट आउट केलं आहे, ही किती 19 ऑगस्ट 2025 11 वाजून 42 मिनिटाची कॅन्डल कितीच्या काय मोठी आहे पाहू शकता तुम्ही. ओके, खूप मोठीच्या मोठी कॅन्डल आहे. पण त्याचवेळी जर इथं तुम्ही हे आहे निफ्टीचं चार्ट, ओके, निफ्टी 50 हे इंडेक्सचं चार्ट आहे 1 मिनिटच्या टाईम फ्रेमचा. ओके, तर इथं आता टाईम कुठलं होतं बघा, ही जी मोठी कॅन्डल तुम्हाला म्हणतोय 11 वाजून 42ची. ओके, आता इथं जर मी इंडेक्सला गेलो 11 वाजून 42 मिनिटाची ही कॅन्डल तुम्ही चेक करू शकताय, 19 ऑगस्ट 2025 आणि 11:42ची candle as compare to options premium he candle किती बारकी आहे आणि ही कॅन्डल किती मोठी आहे तुम्ही पाहू शकताय. मोठीच्या मोठी कॅन्डल आहे. ही जी लेवल आहे ते 0.786चं लेवल आहे, तर ते इग्नोर करून टाका, ह्याचं काय आपल्याला बघायचं नाही. पण ही जी केवढी मोठीची काय कॅन्डल आहे, आता ह्या एका कॅन्डलमध्ये तुम्ही पाहू शकताय किती पर्सेंटचं रिटर्न आहे फक्त त्या एका कॅन्डलमध्ये. जर हे पूर्ण टोटल इथं पण वीक मी पकडला, जवळपास 9.5 ते 10 टक्क्यांचं फक्त ह्या एका कॅन्डलमध्ये रिटर्न आहे. ओके, पण तेच जर तुम्ही इथं बघितला कुठं इंडेक्स चार्टवर, ओके, इंडेक्स चार्टवर आता तुम्ही इथं मी कर्सर प्रत्येकदा ठेवतो 11 वाजून 42 मिनिटाचं. ओके, हे 11 वाजून 42 मिनिटाची ही कॅन्डल, तर as compare to options premium इथं जास्त काहीच नाही. इथं पाहू शकता जवळपास 0 पॉईंट, म्हणजे हे आता पूर्ण ते इंडेक्सवर व्हॅरी होत आहे, पण 0.03%चा इथं तुम्ही पाहू शकता 0.03%चा फक्त इथे यामध्ये रिटर्न आहे, किंवा 0.05% जरी पकडला तुम्ही, ओके, तरी तुम्ही इथं रिटर्न पाहू शकता. ॲज कम्पेअर टू म्हणजे हे कम्प्लिटली मॅन्युप्युलेशन आहे, सॉरी मॅन्युप्युलेशन आहे या कॅन्डलमध्ये बोलतो मी, एकदम पंप अँड डंप म्हणतात. म्हणजे कसं जे मोठे प्लेयर्स असतात त्यांना लिक्विडिटी पाहिजे असते आपल्यासारख्या रिटेलर्सना ट्रॅप करण्यासाठी. ओके, तर त्या केसमध्ये इथं तुम्ही पाहू शकता खूप मोठी कॅन्डल इथं त्यांनी मारली, इथे बऱ्यापैकी कन्सल्टेशन झालं, सक्सेसफुल ब्रेकआउट झाला आणि जे काय असेल ते ट्रेड आता कंटिन्यू चालू आहे. पण ही अशा ही कॅन्डल ह्या असल्या ट्रेडमध्ये म्हणजे जर तुम्ही ट्रेडमध्ये फसला असाल किंवा ऑलरेडी ट्रेड घेतला असाल तर हे खूप प्रॉब्लेमॅटिक आहे. आता या ट्रेडमध्ये तर तुम्हाला बऱ्यापैकी प्रॉफिट झाला असेल, कारण 9.5%चा इथं तुम्हाला प्रॉफिट झाला आहे, इथं दिसतंय तुम्हाला. पण तेच जर तुम्ही रिव्हर्स कॅन्डल चेक करू शकताय, इथं पाहू शकता तुम्ही, ही आहे पुट साईडची एंट्री. ओके, निफ्टी 24,950चा पुट, आणि जिथं मी आता हे पॉईंट आउट केले ह्या कर्सरने, हे तुम्ही पाहू शकता 19 ऑगस्ट 25ची 11:42ची कॅन्डल सेम. ते जर तुम्ही पुट साईडला एंट्री घेतला असता तर एका वीकमध्ये तुम्ही पाहू शकता कितीच्या काय पर्सेंटचा तो इथं फॉल आउट आले. इथं मी ही पट्टी आखून देतो तुम्हाला, जवळपास हा बघा, सेम एका कॅन्डलमध्ये आता तिथं किती 6 टक्क्याचा फॉल आलेला होता, सॉरी, 9.5 ते 10 टक्केचा राईज आलेला होता, बरोबर आहे. पण या कॅन्डलमध्ये जवळपास 6 ते 7.5%, म्हणजे इथं थिटा टक्के म्हणा किंवा जे मोठे प्लेयर्स असतात ते कसे म्हणजे मॅनिप्युलेट करतात मार्केटला. इथं 6 ते या कॅन्डलचा बोलतो आहे मी, ही पट्टी इकडं मारली. आता तुम्हाला जर इथं कट टू कट जर मारून दाखवायचं झालं, बघा, इथून जर घेतलं मी या कॅन्डल पण, बघा इथं पण, ओके, 6.85 म्हणजे जवळपास 7 टक्क्यांचा फॉल एका कॅन्डलमध्ये आला आहे. पण हे जर तुम्ही या इथं बघितला, ओके, तर जवळपास 9.5 ते 10 टक्क्यांचा, म्हणजे यालाच काय म्हणतात की स्ट्रॉंग मॅनिप्युलेशन, म्हणजे खूप मोठ्या प्लेयर्सनी इथं काय म्हणतात त्याला हायजॅक म्हणू शकता किंवा एक स्ट्रॉंग मॅनिप्युलेशन म्हणू शकता. ओके, तर अशा ह्याच्यापासून तुम्हाला सावध राहायला हवं. Okay, thank you.